क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, मी आई कुठे चालू आहे बघा तुम्ही, आज तुम्हाला दाखवतो मी सर्व. हा रस्ता माझ्या घराकडे जायचा आहे. बघा किती चिखल झाला आहे, हे बघा पूर्ण चिखल झाला आहे. तुम्हाला दाखवतो मी पूर्णच आता. हे बघा लोक खुरपायला चाललेत रानामध्ये. मित्रांनो हे आमच्या गावातला हातपंप आहे, खूप वर्षापूर्वी जुना आहे. हां चला चला, बस स्टॉप आहे आमच्या गावचा.
हा हा लेकरू ते घेऊन आले, मला वाटलं कुठे लेकरू बिमार झाले म्हणून. जायची का? हा काढ
भावानं चलत निघालो आता आम्ही. हे बघा माझ्याजवळ थैली आहे, त्याच्यात नारळ ते नाही.
आहे.
बघा आता आम्ही कोण्या देवाला चाललो आहे. तसं मी देवाला मानत नाही, पण आता हे कसे जुने माणसं, आमची आई तेन
चलू ग.
हां आमची आई तेन देवाला मानतील. आता त्या आईचं ऐकून उगाच जावं लागलं सोबत थैली घेऊन. हे आता टोपला आहे आईच्या, दोघंजण चाल्यात, तुपाची बाटल आहे, चलत निघाल्या.
तुपाची बाटल हाय.
हे माग शेतामध्ये चालत खुरपायला सर्व. बघा मित्रांनो कसं वातावरण झालंय आपल्या गावाकडचं. आजू आबाळ आलेला दिसतोय, वाटते आज पाऊस येईल काही की. बघा सोयाबीन आपल्या गावाकडचं, जिकडे तिकडे फवारणी चालू आहे. खूप मस्त वातावरण राहते खेडेगावातलं.
जवळ मंगल बाबत जातो उद्या.
कुठं
खुरपा
नको
आज कपडे आणून जातो.
तुम्ही जाजेपर्यंत खुरपाय नको, कुठंच नको आता.
जा दे दोन रोज.
बघा भावानो, एवढं आमच्या वयचं, आईचं वय साठ साठ पासष्टच्या जवळ आहे, तरी म्हणते मी खुरपायला जातो, कामाला जातो म्हणते. मी जाऊ नको म्हणतो तरी ऐकत नाही.
तुझ्या गळ्याला कमी आहे काय? छान झाला खरं सोया.
चांग सोयाबीन चांगला झाला का? हो दे किती आता. घातला नाही एक बी? अरे नको आता, आता नको, आता नको.
इस धरती पे ना जाने ये आसमां क्यों है, तेरे मेरे बीच में ये जहाँ क्यों है.
का निघाल्याची बघ का
बघा मित्रांनो, खूप दूर आहे चालत जायचं.
तुझं खुरपी नाही हानी ना काय खुरपायला आता. मग मी बी अर्धा खुरपीला अर्धा सोडून आला चिकन घालून धरल्या फवारणी केल्या का?
पाऊस येते आहे अजून.
हम्म. बाबाचं बघ कोळपं भरलं कोळपं
हम्म. बघा मित्रांनो, हात कोळप शेतामध्ये. आई या छत्री बी आणलं नाही बघ, पाणी येते. हे तळ आहे नाही शेततळ.
खुरपायला आल्या पाहिजे, खुरपायला आले का म्हशीला घ्या.
हा आबाळ आलाय, छत्री घेऊन यायचं होतं.
हम्म. ते बघ ते बघ
आ गेली आता भेटना.
त्याच्याकडे गेली त्याची कस काय सोडला त्या? हा हा तुम्हाला हान म्हणले होते काय? ते ना का तिथे आ कोण जायला? हा खुरपायला आल्या काय? कुणाचं?
आमच्या याचा जीव बडून घेत असेल हे बाया चाल्यानं.
हम्म बघ हे बघ असं टाकावं लागतं बाहेर.
काय हं आणि तुझा जीव बडून घेऊ की.
मला मंगळवारचं जवळ बरं होतं.
मंगलबाई तुला कुठं बोलली?
आई तिला काय करते, तिला बाया म्हणून राहते. तिला नाही तिकडे चालेल ना, गेली काय की म्हणली असं. मला तर पाया पडतात लोक कामाला घ्यायला.
पाय पडायला आता जाऊ नको.
जावं लागते बापा, खर्चाला पाहिजे.
त्याने बी जायना, म्या बी जायना. आता तेलमट कसं होईल?
बघा आमच्या गावातले शेळ्या एकाच्याच घरी आहेत मित्रांनो, एवढ्या शेळ्या.
आपला सोय असा आहे भारी ना.
कसा नाही नाही ह्याला दुप्पट आहे. एवढ्या शेळ्या राहतात आमच्या गावामध्ये आता, दुसऱ्या जवळ कुणाजवळ नाहीत शेळ्या. एक दोन एक दोन. का पांडवडेल काय चाल मरुमायला
जायला
मरुमायला पण जायचं आहे. बघा मित्रांनो किती चालायला लागलो, खूप दूर आहे अजून.
रसून बसलेली आहे मरमाय ते.
रुसून बसलेली मरुमाय आहे म्हण, तिथं जाऊन तिला पुंजायचं आहे.
सर.
इस धरती पे ना जाने या क्यों है.
दुसऱ्याला बघा हे गुडघा दोन तीन दिवस झाले गुडघा लई अवघड झालं. त्याच्यामध्ये पण आला तर आता हो का हे गुडघा उजवाडलंय दुसऱ्याला आता गोळी खाऊन आला.
भावांनो दोन दिवस पाऊस उघडला आहे,
अर्ध पीठ लावून
थोडं मस्त वातावरण वाटायला लागले, पण आज आबाळ भरून आला. या दिसते का तुम्हाला आबाळ भरून आले हो का?
आणि तिथली शिवारी चांगली आहे ते.
येताना छत्री बी आणल्या नाही,
हा हा
लोक खुरपाय चाललेत.
ह्यांच्यावर फुलायला आणि त्यांच्या भावात तुम्ही कसं शेंगा खायचं आमच्या भेटात चार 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 नमुने औषध मारल्या काल तर येऊन म्हणलं कोणतं कोणतं मारलं तर शेवाळा मारलेलं चार नमुने मारला.
माळाला.
घेतो माय घेतो माय, माणसं नसल्याने ऐकू येणार रे. कळ लागते हे. गेले त्या कवारी मध्ये गेले आपल्या मी आधी म्हणा तिथं बाया कशा कोण गेले का काय ना. खंडोबाची बायको आणि ते दोघे जण पुढे गेलते. काय झालंय आणि आम्ही कुठे बघले आपल्याला हात
ते तिघे जण होते, कुठं मावत होते
आपले माणसं असले की हात करायचे.
तुम्ही करत नाही मग हा करायची.
हे चौकट लावले ते टरबूज.
हम्म. पैसा होला बेटा गेल्या थोडस होतं.
हां
तिथे चंदाबाई निवड दिली आहे, निवड दाखवायचं. मला लक्ष्मीबाई करत जा जा म्हणाली आतेरी. तू जा म्हणलं एवढी वाकड त्याची बाबींमध्ये घडली त्याला आणा माशी
भावानं इकडं नवीन घर घरं तयार झाले ता. जे पुनर्वसनमध्ये गावं गेले आहेत त्यांनी येऊन इकडं राहिले ता.
तिथं कोण बांधलं ते
वरती मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो मी अजून पुढं घर आहे ता. कुठं दत्ता पडेल पोखराबाद लय लांबावर घेऊन झाला मग.
कोण जायला आहे बाई मरायला मरायला कोण जायला पाणी पाणी लेकरू आले आज आम्ही
हे बघा मित्रांनो, इकडे घाले झालेत नवीन घरं. हां इकडं लोक येऊन राहिले आहेत हा. जे पुनर्वसन झाले आहेत गावं. नाही तर पहिले इकडं येऊ वाटत नव्हतं.
ते ते घरे आषाढ बाई त्या तिथे महागलं
कोण्या आषाढबाईचं हे मारुती मंदिर जे पुनर्वसन झाले त्या लोकांसाठी. भावानं इथं पुनर्वसन झालेल्या गावचं नाव हे आहे बघा, भाटापूर. हे बघा आता आपण आलोय देवाजवळ.
मारुती मंदिर आहे तो मंदिराची हे किती
घटलं की हळू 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 चल, पाय घसरलेला आहे.
माझ्या आज आज गुडघालेच दुखला लागलं गुडघा गोळ्या रात्री खालो, आज खालो, काल खालो, गुडघा दुखत मला.
तर मित्रांनो आपण आलोय देवाच्या मंदिराजवळ. आता तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळात मंदिर. आणि ते मंदिर आहे मरुमाय, जे आपल्या गावाकडे असते ना मरुमाय, पोचुमाय, धुरपतमाय, या सगळ्या मायाला आज पुंजा जायचं.
आम्ही आलो म्हणून लगे आई गोळ्या करून आली, पूजायला आली म्हणायचं.
हे बघा, हे मंदिर आहे, खूप दूर आहे, काही दोन तीन किलोमीटरच्या.
अरे किल्ली हाय की रे चंदू.
हे पहा मित्रांनो, आपण फायनल आलोय.
मी मीराबाईच्या घरला जाऊन तर बस. हा हा काय केलं अशी निवत खाऊन जाईल कुत्र्यानं.
हम्म. मित्रांनो हे बघा, ही दे देवी आहे.
ए पोरा, मी मीराबाईला बोलणार तुझ्या सरके.
काय रे पांडू,
हो ह्यानं खाऊन जाईल मला.
जा जा घरी जा, घरी जा.
मी ते मीराबाईला बोलणार. ए मीराबाईला बोलणार तू त्या ह्या किल्ली लावून गेल्या बाईला.
हम्म. कोण आहे मीराबाईला? हे जवळ चावी आहे का?
हा
बरं बरं ये. बघा मित्रांनो, सोयाबीन कसं आहे आपल्या गावाकडलं. काही ठिकाणं पाऊस जास्त झाल्यामुळे पिवळं पडलंय, तर काही ठिकाणी चांगलं आलंय पीक. हे देवाच्या मंदिराजवळचं आहे. वरती भवानीचं मंदिर आहे, वरती गाणे लावले जा. इथं लॉक लावलेलं आहे देवाच्या मंदिराचं. तर आईनं चावी आणायला गेली, आपला काय माहीत नाही इकडचं. पूजा करायची आहे अजून. काय झालं आई? बघा मित्रांनो, गाणे कसे लागल्यात. चला की कारभारी घेऊन येडूबाईच्या माळावरती, असंच काहीतरी गाणं लागले. तुम्हाला ऐकू येते ना?